ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा निवडणूक आपण लढवणार नाही : प्रकाश हुक्केरी. मागच्या वेळी मी मंत्री असताना लोकसभा निवडणूक जिंकली आणि खासदार म्हणून मंत्रिपद गमावले. आता मी विधानसभेचा सदस्य आहे. आता मी लोकसभेची निवडणूक फुटबॉल म्हणून लढणार नाही, असे विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी केले.
चिकोडी तालुक्यातील केरूर गावात प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की, शिक्षकांच्या सेवेसाठी मला शिक्षकांनी विधान परिषद सदस्य म्हणून निवडून दिले आहे. माझा अजून 5 वर्षाचा कार्यकाळ आहे. शिक्षकांच्या अनेक मागण्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी मला 5 वर्षाची गरज आहे. सिद्धरामय्या यांनी लोकसभा निवडणुकीत मला उमेदवारी दिली तर मी लढणार नाही. हायकमांडने कितीही दबाव आणला तरी मी लोकसभा निवडणूक लढणार नाही, असे प्रकाश हुक्केरी यांनी स्पष्ट केलं. विधान परिषदेचे सदस्य म्हणून कार्य सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.